हाय फ्रेंड्स, आम्ही आज बदलापूरला आलो आहे गणपतीसाठी. आल्या आल्या आधी आम्ही मस्त नाश्ता वगैरे करून घेतला. त्यानंतर गेलो गणपतीला पाया.
नाही जाणे.
छान नाही. तर तिकडे पोरी मस्त नाचत होत्या, तर अर्णवला त्याच्या आवाजाचा त्रास होत होता. त्यानंतर जेवण वगैरे बनवत होतो. मग इथे घेतले होते आम्ही पत्ते खेळायला.
बघून आलाय का? पहिला दुकान आहे का?
आज काय बनवलं तुम्ही स्वीट?
लाडू रव्याचे.
रव्या तुम्ही बनवले?
आम्ही बनवले.
तुमच्या इथलं स्पेशल आहे का?
आमच्याकडचे स्पेशल लाडू येते.
ठीक आहे, मी रेसिपी सगळ्यांना सांगते हं, तुम्ही काय काय कसे बनवले.
हां, चालेल.
ठीक आहे. इथे चालली होती आमच्या जेवणाची तयारी. आम्ही जेवायला बनवलं होतं छोलेची भाजी.
मटकीची भाजी, एवढं सगळं आमच्याकडे जेवायला आहे.
आवडलं का तुम्हाला जेवण?
हो, खूप आवडलं, खूप आवडलं. जेवायला या तुम्ही पण, आम्ही पण जेवतो, तुम्ही पण जेवा.
ओके.
आमची तर उद्या पूजा आहे, पूजेला.
Okay okay.
संध्याकाळी 7 वाजता पूजा आहे.
बघा, चक्कोर भाकरीचे चार तुकडे केले आणि चार भाऊजांना दिले तर का आम्ही चार जणींना चार झाले.
अगं बाई, तुम्ही काय घास बीस काढला का काय तुमच्या आम्हाला तिथे? बसा का घास आम्हाला नको बाई.
आम्ही रात्री 1:30 वाजता आता जेवायला लावलोय.
हाय फ्रेंड्स, आज आम्ही आता बघा, आम्ही पण इथे ब्लॉग बनवतोय, तुम्ही पण.
Bye friends, good night. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.